पवार साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जयंत पाटील साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आव्हाड साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। chandrakant patil साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा।
शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांच्या आदेशानुसार केंद्रीय अर्थसंकल्पाचा एकच दोष, महाराष्ट्र रोष. अर्थसंकल्प देशाचा होता, पण महाराष्ट्र देशातच आहे की देशाबाहेर, असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडला आहे. महाराष्ट्रातील जनता ही स्वाभिमानी असून आपल्यावरती अन्याय सहन करणारी नाही. राज्यातील जनतेच्या मनातील रोष आणि भावना आंदोलनाद्वारे मांडून मोदी सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी Navi Mumbai जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने Vashi येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी Navi Mumbai शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष chandrakant patil यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या विनंतीला किंवा आदेशाला आम्ही आज जे काल केंद्र सरकारने बजेट डिक्लेअर केला आणि त्या बजेटमध्ये महाराष्ट्र सरकारला काही कुठल्या प्रकारचा निधी न देता या महाराष्ट्रामधून टॅक्सच्या रूपाने अनेक करोडो रुपये हे भारत सरकारच्या तिजोरीत जात असताना सुद्धा आज महाराष्ट्र सरकारमध्ये जे प्रोजेक्ट चाललेले आहेत, महाराष्ट्रामध्ये जे प्रोजेक्ट चाललेले आहेत त्यांना कुठेतरी निधी कमी पडेल आणि सर्व जे प्रोजेक्ट आहेत ते ठप्प होतील. अशा वेळी मोदी सरकारने ज्या वेळी लोकसभा असो किंवा गेल्या विधानसभेला असो, शेतकऱ्यांना कामगारांना जे आश्वासने दिली होती, शेतीचा हमी भाव दिला होता, दुधाला भाव देऊ असं सांगितलं होता, या घोषणा फक्त जुमल्यामध्ये झाल्या. कारण 15 लाख काय अद्यापर्यंत आले नाही. म्हणजे असे बोलता बोलता बोलतात का आमचे 15 लाख मोदी साहेबांकडे उधार आहेत, ते अद्यापर्यंत त्यांनी दिलेले नाही. आणि आज 2 दिवसापूर्वी जो अर्थसंकल्प केला तो बिहार असेल किंवा आंध्र असेल यांना भरघोस निधी दिला. का दिला तर आपला सरकार हा वाचला पाहिजे आणि यासाठी त्यांनी दिला, पण महाराष्ट्र सरकारला काही दिलेलं नाही. आम्ही बिहारला किंवा आंध्राला निधी दिला म्हणून नाराज नाही, त्यांना निधी द्यायला पाहिजे, हरकत नाही. पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये टॅक्स रूपाने जे पैसे जातात त्या पैशाच्या हिशोबाने आम्हाला कुठल्या प्रकारचा निधी दिलेला नाही.
काल जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला फक्त तोंड पुसण्याचं काम केलेलं आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला अर्थसंकल्पात काहीच दिलेलं नाही, नुसतं घोषणा करण्याचं काम केलेलं आहे. आज महाराष्ट्रामधनं जास्तीत जास्त कर संकलन होतं, सगळ्या GST जास्तीत जास्त महाराष्ट्रातनं जातो. असं असताना सुद्धा महाराष्ट्राच्या वाट्याला काही आलेलं नसल्यामुळे आज हे निषेध आंदोलन आम्ही घेतलेलं आहे. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्राला जे लाडकी बहीण योजना आणली आहे, लाडकं भाऊ योजना आता आणलेली आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आणल्या आहेत, पण हे देण्यासाठी जे लागणार आहे त्यांना अर्थसंकल्पामध्ये जो निधी लागणार आहे तो निधी हा आपल्या कराच्या रूपातनच जातोय. आणि असं असताना सुद्धा महाराष्ट्राच्या वाट्याला जर काही निधी त्यांनी उपलब्ध करून दिला नसेल, तर काही प्रकल्प जे आहेत ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आज बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे असे प्रकल्प असतील किंवा काही असेल, हे सर्व न देता त्यांनी ह्या इतर राज्यांसाठी हा निधी वळता केलेला आहे. त्याच्यामुळे आज हे निषेध आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार Navi Mumbai च्या वतीने आज घेण्यात आलेला आहे आणि आम्ही ह्या अर्थसंकल्पाचा आज इथे निषेध व्यक्त करत आहोत.